करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, श्रवण करूया. या ३ स्त्रियांनी श्रावणी सोमवारचा उपवास करू नये. प्रत्यक्ष पाहता हे जाणून घ्यायचं आहे की शिवलिंगाला जल अर्पण करण्याचे नियम कोणते आहेत. अशी कोणती स्त्री आहे की जी शिवलिंगाला जल अर्पण करू शकते आणि कोणती स्त्री आहे जी शिवलिंगाला जल अर्पण करू शकत नाही. या विषयात कृपया मला ज्ञान द्या. कोणत्या स्त्रीने श्रावणी सोमवारचे व्रत करू नये? प्रत्यक्षपणे भाग दिलेला आहे. कारण शिवलिंगाला जल अर्पण करण्याचं काही महत्त्वपूर्ण नियम जे असतात आणि ज्या नियमांचं पालन करतच शिवलिंगाला जल अर्पण करायला हवं. जर एखाद्या व्यक्ती या नियमांचं पालन करत नसेल तर अशा व्यक्तीला महापाप लागत असतो. म्हणून प्रत्यक्षपणे भाग दिलेला आहे. ज्याप्रमाणे शिवलिंगच माझं साक्षात स्वरूप आहे, शिवलिंगाची पूजा करणाऱ्याचे मी सदैव रक्षण करत असतो. आणि त्याचप्रमाणे आपण एखाद्या मंदिरामध्ये किंवा एखाद्या देवळामध्ये जात असतो, तिथे आपण फक्त बघा जी मूर्ती असते, जे फोटो असतात त्यांना आपण नमस्कार करतो, परंतु आपण काय घेतो हे आपण जाणून घेत नाहीये. म्हणून आयुष्यातील सर्व दुःखांचा नाश झाला पाहिजे. अशा व्यक्तीच्या आयुष्यातील दारिद्र्याचा संपूर्णपणे नाश झाला पाहिजे. श्रवण करणं खूप महत्त्वाचं आहे, कारण ज्याप्रमाणे श्रावणी सोमवार आहे, त्याचप्रमाणे आपल्याला अर्ध ज्ञान हे नेहमी धोकादायक असतं. दिवसाची सुरुवात उत्तमच आहे, परंतु आपल्या मनामध्ये सारखे विचार येत असतात. बघा, श्रवण करूया. एक नगरामध्ये शांताराम नावाचा एक ब्राह्मण निवास करत होता. शांताराम खूपच बुद्धिमान आणि शास्त्रांमध्ये, वेदांमध्ये पारंगत होता. त्यांनी वेदांचे खूप अध्ययन केले होते. त्याच नगराच्या शेजारी आणखी एक नगर होते. त्या नगरामध्ये सत्येंद्र नावाचा एक विद्वान ब्राह्मण राहत होता. त्याला एक मुलगी होती जिचे नाव सुजाता होते. सुजाता भगवान भोलेनाथांची खूपच भक्तिभावाने सेवा करायची. शिवलिंगाला जल अर्पण करणं आणि योग्य प्रकारे पूजा अर्चा करणं यानंतरच तिच्या दिवसाची सुरुवात होत असे. सुजाताने मनोइच्छित वर मिळवण्यासाठी 16 सोमवारचे बघा व्रत सुद्धा केले होते. सत्येंद्रने खूपच प्रेमाने लाडाने त्याच्या मुलीला वाढवले होते. सत्येंद्रची मुलगी अत्यंत सुंदर आणि गुणवत्ता होती. जेव्हा सुजाता लग्नासाठी पात्र झाली तेव्हा सत्येंद्रला त्याच्या मुलीच्या लग्नाची चिंता सतावू लागली. त्यामुळेच सत्येंद्र त्याच्या पत्नीला म्हणाला, हे प्रिये, आपली मुलगी आता मोठी झाली आहे आणि म्हणूनच आपण तिचे लग्न लावून द्यायला हवे. तेव्हा सत्येंद्रची पत्नी म्हणते, हे स्वामी, माझ्या दृष्टीमध्ये एक विद्वान ब्राह्मण आहे ज्याचं नाव शांताराम आहे. माझं असं मत आहे की आपल्या मुलीचं लग्न त्याच श्रेष्ठ ब्राह्मणासोबत करण्यात यावं. शांताराम ज्याप्रमाणे ब्राह्मणासोबत आपल्या मुलीचं लग्न लावल्यामुळे आपली मुलगी आनंदी जगू शकेल. सत्येंद्र म्हणतो, हे प्रिये, तू अगदी योग्य म्हणतेस. मी सुद्धा शांतारामबद्दल खूप काही ऐकलं आहे. आपण आपल्या मुलीचं लग्न त्यांच्यासोबतच करूया आणि मी उद्याच त्यांच्या घरी आपल्या मुलीच्या लग्नाचा प्रस्ताव घेऊन जातो.
त्यानंतर सत्येंद्र मुलीच्या लग्नाचा प्रस्ताव घेऊन शांतारामच्या घरी जातो. घरी शांताराम त्यांच्या आईवडिलांची सेवा करत होता. जेव्हा सत्येंद्र शांतारामला त्याच्या आईवडिलांची सेवा करताना पाहतो तेव्हा त्याला खूपच आनंद होतो. तो विचार करू लागतो, अरे वा, हा ब्राह्मण पुत्र तर खूपच महान आहे. हा तर खूपच आनंदाने त्याच्या आईवडिलांची सेवा करत आहे. जेव्हा शांताराम पाहतो की सत्येंद्र हे त्यांच्या दारात उभे आहेत तेव्हा तो त्यांचे स्वागत करतो आणि म्हणतो, हे ब्राह्मण देवता, तुमचे आमच्या घरामध्ये स्वागत आहे. सांगा, मी तुमची कशा प्रकारे मदत करू शकतो? ज्या प्रकारे दारामध्ये उभे असलेले त्याचप्रमाणे शांतारामचे आदरातिथ्य पाहून सत्येंद्र अत्यंत खुश होतो. तो पाहतो की शांतारामचं घर अत्यंत पवित्र आणि स्वच्छ आहे. त्याच्या घरामध्ये सर्व नियमांचं पालन करून शिवलिंग स्थापित केलेलं आहे आणि शांताराम या शिवलिंगाची नित्य नियमाने पूजा अर्चना करत असतो. यामुळे सत्येंद्रची खात्री पटते की शांतारामच त्याच्या मुलीसाठी योग्य वर आहे. त्यानंतर सत्येंद्र शांतारामला म्हणतो, हे शांताराम, आज मी तुमच्याजवळ माझ्या मुलीच्या लग्नाचा प्रस्ताव घेऊन आलो आहे. माझ्या मुलीसाठी तुमच्यासारखा चांगला माणूस इतरत्र कुठेही सापडू शकत नाही. शांतारामचे आईवडील सुद्धा सत्येंद्रचे हे बोलणं ऐकल्यानंतर प्रसन्न होतात आणि शांतारामला लग्न करण्यासाठी तयार करतात. त्यानंतर शांताराम सुद्धा लग्न करण्यासाठी तयार होतो. विवाहाचा मुहूर्त ठरवला जातो आणि एका ठिकाणी शांताराम आणि सुजाताचा विवाह सोहळा संपन्न केला जातो. सुजाताचे सुंदर आणि मनमोहक रूप पाहून शांताराम खूपच आनंदी होतो. सुजाता अत्यंत गुणवान आणि चरित्रवान स्त्री होती. विवाहानंतर जेव्हा सुजाता शांतारामच्या घरी जाते तेव्हा ती तिच्या नवऱ्याची, सासू सासऱ्यांची खूपच चांगल्या प्रकारे सेवा करते. तिच्या गोड बोलण्याने आणि कार्याने ती सर्वांचे मन जिंकते. सुजाताच्या सासरची लोकसुद्धा सुजाताच्या वागणुकीमुळे खूपच आनंदी असतात. सुजाता नेहमी नवऱ्यापूर्वी उठून घराचा अंगण साफ करायची आणि त्यानंतर घरामध्ये साफसफाई करायची व त्यानंतर ती अंघोळ करायची आणि अंघोळ केल्यानंतर ती नित्य नियमाने शिवलिंगाला जल अर्पण करायची, शिवलिंगाला बेल अर्पण करायची आणि त्यानंतर पूजा घरात जाऊन पूजा करायची.
व त्यानंतर अन्न शिजवून त्या अन्नाचा प्रथम ती शिवलिंगाला अर्पण करायची. त्यानंतर ती तिच्या नवऱ्याला भोजन द्यायची, स्वतः भोजन ग्रहण करायची आणि रात्री ती पतीचे पाय दाबून नवरा झोपल्यानंतर ती झोपायची. सुजातामध्ये एक पतिव्रता स्त्रीचं सर्व लक्षणं होती. ती तिच्या नवऱ्याला देव मानायची आणि देव मानूनच नवऱ्याची सेवा करत असे. सुजाताने पतीव्यतिरिक्त दुसऱ्या पुरुषांबद्दल कधीच विचार केला नाही. ती नेहमी धर्माचं पालन करणारी आणि धार्मिक कार्य करणारी पवित्र स्त्री होती. तिने कधीही तिच्या आयुष्यात कोणतेही अशुभ कार्य केले नाही. सुजाताचा असा सात्विक आणि सरळ स्वभाव पाहून माता लक्ष्मीसुद्धा सुजातावर प्रसन्न झाली, ज्यामुळे माता लक्ष्मी स्वतः तिच्या घरात येऊन निवास करू लागते. सुजाताच्या आयुष्यात सुख समृद्धी अनेक पटीने वाढली. भगवान भोलेनाथ म्हणतात, हे देवी पार्वती, देवी लक्ष्मी त्याच स्त्रियांवर तिची कृपादृष्टी ठेवते ज्या स्त्रिया पतिव्रता असतात आणि ज्या सत्यधर्माचं पालन करतात. सुजातामध्ये ते सर्व लक्षणं होती जे एका श्रेष्ठ पतिव्रता स्त्रीमध्ये असायला हवेत. परंतु हे देवी, पुढे मी तुम्हाला सांगणार आहे की सुजाताने एक चूक केली, ज्या चुकीमुळे देवी लक्ष्मी तिचे घर त्यागून निघून गेली आणि सुजाताच्या घरावर दुःखाचं ढग दाटले आणि तिच्या आयुष्यामध्ये फक्त दुःख, क्लेश आणि अशांतीच येऊ लागली. ज्याच्या पुढच्या दिवशी श्रावण महिन्याचा प्रारंभ होणार होता आणि त्याच दिवशी अमावस्या होती. तेव्हा सुजाताने जेवणामध्ये दुपारी कोथिंबीर बनवली होती. त्याचमध्ये कोशिंबीर, बघा प्रत्यक्षपणे कोशिंबीर बनवली होती आणि ज्यामध्ये दही, कोबी, कांदा यासारख्या गोष्टी होत्या. सुजाताने बनवलेले हे भोजन खाऊन जिचे परिवार रात्री झोपी गेले आणि सुजाताने ती कोशिंबीर बनवली होती ती अत्यंत स्वादिष्ट होती आणि त्यामध्ये थोडी कोशिंबीर शिल्लक राहिली. सकाळी शांताराम आणि सुजाता जेव्हा उठले तेव्हा त्यांच्या तोंडावर रात्रीच्या कोशिंबिरीची चव अजूनही होती आणि त्यामुळे ती शिल्लक राहिलेली कोशिंबीर त्या दोघांनी सकाळी खाल्ली. असं म्हणतात की कांद्याच्या अतिसेवनामुळे माणसाचा कामातुरपणा वाढतो आणि आता त्या दोघांसोबत तेच घडलं. सकाळी सुजाताचा नवरा अत्यंत कामातूर होऊ लागला.
सुजाताच्या जवळ आला आणि त्याने त्यानंतर सुजातासोबत संबंध स्थापित केला, ज्यामुळे सुजाताचे शरीर अपवित्र झाले. परंतु सुजाताचे मनसुद्धा कामाच्या प्रभावांमध्येच होते आणि त्यामुळे ती तिचे नित्य नियम विसरून गेली. तिने पतीसोबत संबंध ठेवल्यानंतर अंघोळ न करताच शिवलिंगाला स्पर्श केला आणि शिवलिंगाला जल अर्पण केला, ज्यामुळे सुजाताच्या शरीरामध्ये मायामोह यांनी प्रवेश केला. सुजाताच्या शरीरामध्ये मोहमायाने प्रवेश करताच भगवान भोलेनाथांनी क्रोधित होऊन सुजाताचं घरच त्यागलं. सुजाताच्या या अपवित्र अवस्थेला पाहून भगवान भोलेनाथ त्यांच्यावर संपूर्णपणे रुष्ट होऊन तिथून निघून गेले. त्याचबरोबर सुजाताच्या शरीरामध्ये प्रवेश केलेल्या त्या मायामोहाने सुजाताला सर्व धार्मिक कार्यात दूर ठेवले आणि त्याचबरोबर मायामोहाने प्रत्यक्षपणे सुजाताचे सर्व श्रावणी सोमवारचे पुण्य नष्ट केले. सुजाता आणि तिच्या नवऱ्याने नकळतपणे कांदा आणि लसूण यांचे सेवन केलं होतं. त्याचबरोबर सोमवारी सुजाताने सेंधा मिठाचं सेवन केलं आणि ज्यामुळे तिचा व्रतसुद्धा विफळ झाला. जे व्रत केल्यामुळे मनुष्याला महापुण्याची प्राप्ती होत असते, परंतु सुजाताने नकळतपणे केलेल्या चुकांमुळे ती महापापाची भागीदारांनी बनत होती. महामायामोह या सुजाताच्या शरीरामध्ये वास केल्यामुळे सुजाताची मतिभ्रष्ट झाली, ज्यामुळे ज्याचा विपरीत परिणाम सुजाताच्या नवऱ्यावर सुद्धा दिसून आला. तो सुद्धा नेहमी कामातून बघा प्रत्यक्षपणे उतरा या मोहमायामध्ये अडक. मग एके दिवशी सुजाताच्या नवऱ्याने सर्व सीमा ओलांडल्या आणि त्याने सुजाताच्या मासिक धर्माच्या काळातच तिच्यासोबत संबंध ठेवला, ज्यामुळे सुजाताच्या शरीरामध्ये निवास करत असलेल्या ब्रह्महत्येच्या पापाने तिच्या नवऱ्याच्या शरीरामध्ये प्रवेश केला. पुढे भगवान भोलेनाथ म्हणतात, हे देवी पार्वती, जेव्हा स्त्री मासिक धर्मात असते तेव्हा तिच्या शरीरामध्ये 3 दिवस ब्रह्महत्येचा पाप निवास करत असतो. कारण ब्रह्मदेवानेच इंद्रदेवांच्या शरीरातून ब्रह्महत्येचे पाप काढून वृक्ष, जल, अग्नी आणि अप्सरांना ग्रहण करण्यास सांगितले होते. आणि त्याच दिवसापासून स्त्रियांच्या शरीरामध्ये मासिक धर्मामध्ये ब्रह्महत्येचा पाप निवास करत असतो.
आणि जो पण पुरुष मासिक धर्माच्या वेळी स्त्रीला स्पर्श करतो, तिच्यासोबत संबंध ठेवतो, तेव्हा हा पाप त्या पुरुषाच्या शरीरामध्ये प्रवेश करतो आणि तोच ब्रह्महत्येचा पाप सुजाताच्या नवऱ्याच्या शरीरामध्ये प्रवेश करतो, ज्यामुळे तो जमिनीवर पडला आणि त्याला लगेचच कुष्ठरोग झाला, ज्याचे अंग जळजळ करू लागले, शरीरावर अनेक जखमा झाल्या. तो यातनेने ओरडू लागला, हे देवा, माझ्याकडून खूप मोठे पाप झाले आहे. मला सर्व काही माहीत असूनही मी हा घोर पाप केला आहे. हे भोलेनाथ, आता माझे रक्षण कोण करणार? सुजाताची सासू लगेच त्या ठिकाणी येते. तेव्हा तिने पाहिलं की तिचा मुलगा कुष्ठरोगाने ग्रस्त होऊन जमिनीवर पडला आहे. ती रागात येऊन सुजाताला म्हणू लागली की हे सर्व तुझ्यामुळे घडलं आहे. तू तुझ्याच नवऱ्याचं धर्म भ्रष्ट केलं आहेस. नवऱ्याची ही अशी अवस्था पाहून सुजाता खूपच घाबरते आहे आणि जोर जोरात रडू लागली. ती सासूबाईंना म्हणाली, सासूबाई, मला क्षमा करा, माझ्याकडून खूप मोठी चूक घडली आहे. कामाच्या प्रभावामध्ये माझ्याकडून हा अपराध घडलेला आहे. पण सुजाताची सासूबाई म्हणते, पापिनी, तू या घरातून आत्ताच निघून जा. तुझ्यासारख्या पापी स्त्रीला या घरामध्ये अजिबात जागा नाही. तू माझ्या मुलाच्या आयुष्यात नरकासमान केलेलं आहे. सुजाता म्हणते, सासूबाई, मी कुठे जाऊ? माझ्या पती व्यतिरिक्त माझा दुसरा कोणीही नाहीये. मी त्यांच्याशिवाय जिवंत राहू शकत नाही. तेव्हा सुजाताची सासू म्हणते, तुला वाटेल ते कर, कुठे जाऊन जीव दे, परंतु तू आता या घरात राहू शकत नाहीस. इतकं म्हटल्यानंतर सुजाताच्या सासूने सुजाताला धक्के मारून घरातून बाहेर काढलं. त्यानंतर सुजाता दुःखी होऊन घरातून निघून गेली. तिला तिच्या चुकीचा खूपच पश्चाताप वाटू लागला. तिला काहीच समजत नव्हतं की काय करावं. सुजाता चालत चालत एका जंगलात पोहोचते. त्याच वनामध्ये एक शिवमठ असतो. तेव्हा तीच त्याच मठामध्ये मदत मागण्यासाठी जाते. तेव्हा तिथे कोणीही नसतो. सुजाता त्याच मठात जाऊन बसते आणि तिच्या चुकीबद्दल विचार करू लागते. मग काही वेळानंतर एक ऋषी तिथे येतात, जे त्या मठाचे पुजारी असतात. तेव्हा ते ऋषी एका स्त्रीला मठामध्ये दुःखी अवस्थेत पाहतात. तेव्हा ते आश्चर्यचकित होतात आणि जवळ जाऊन त्या स्त्रीला विचारतात, हे कल्याणी, तू कोण आहेस आणि तुला असे कोणते दुःख आहे ज्यामुळे तू इथे एकटी बसली आहेस? तुझ्या दुःखाचं कारण काय आहे? काही खाजगी गोष्ट नसेल तर तू मला सांगू शकतेस, मी तुझी मदत नक्की करेन. तेव्हा स्त्री म्हणते, हे मुनिवर, माझे नाव सुजाता आहे. माझ्याकडून एक मोठी चूक घडली आहे, ज्यामुळे मी माझ्या कुटुंबापासून विभक्त होऊन इथे आले आहे. तेव्हा ते ऋषी म्हणतात, हे देवी, तू हे काय म्हणत आहेस? तू कोणता पाप केला आहेस? मला सर्व काही विस्तार स्वरूपात सांग, जेणेकरून मी तुला काही मदत करू शकेल. सुजाता म्हणते, हे मुनिवर, माझ्याकडून एक घोर पाप घडलं आहे. मासिक धर्माच्या वेळी मी माझ्या पतीसोबत संबंध ठेवला, ज्यामुळे माझ्या पतीला कुष्ठरोग झाला आहे आणि ते यातना सहन करत आहे. तेव्हा ते ऋषी म्हणतात, पोरी, तू काळजी करू नकोस. तुझ्याकडून पाप घडलं आहे, त्या पापाचं प्रायश्चित्त कर. तुला या पापापासून मुक्ती नक्की मिळेल. तू या मठात राहून भगवान भोलेनाथांची पूजा कर. रोजच्या रोज शिवलिंगाला जल आणि बेलपत्र अर्पण कर. भगवान भोलेनाथ हेच या सर्व ब्रह्मांडाचं कर्ता करविता आहेत. त्यांच्या शरीरामध्ये जो कोणी येतो त्याचा उद्धार निश्चितच होतो. आणि तू भगवान भोलेनाथांची अशा प्रकारे पूजा केल्यामुळे तुझा नवरासुद्धा लवकरच बरा होईल. त्यानंतर सुजाता तिथेच त्याच मठात राहून भगवान भोलेनाथ आणि शिवलिंगाची नित्य नियमाने पूजा करू लागते. रोज सकाळी आंघोळ करून ती ब्रह्मचर्याचं पालन करून शिवलिंगाला जल अर्पण करते आणि शिवलिंगाला बेलपत्र अर्पण करते आणि भगवान भोलेनाथांना मिष्टान्न भोग अर्पण करते. त्यानंतर त्या मठामध्ये जेवढ्या गायी होत्या त्या सर्व गायींची सेवा करते. त्यानंतर सुजाता दिवसभर त्या मठामध्ये असणाऱ्या भगवान भोलेनाथ यांच्या मूर्तीसमोर बसून त्यांची पूजा करत असते आणि पुन्हा तिचा नवरा बरा होण्यासाठी 16 सोमवारचा व्रत करते. अशा प्रकारे एक वर्ष निघून जातो. दुसऱ्या बाजूला भगवान भोलेनाथ सुद्धा सुजाताची परीक्षा घेत असतात. आता पुढच्या वर्षातल्या श्रावण महिन्याला प्रारंभ होतो. तेव्हा तेच साधू महाराज म्हणतात, पोरी, तू या श्रावण महिन्यामध्ये सर्व श्रावणी सोमवार उपवास कर, भगवान भोलेनाथांची सदैव पूजा अर्चना कर आणि लक्षात ठेव, आता तू कोणतीही चूक करू नकोस. आता मी तुला श्रावणी सोमवार या व्रताच्या बाबतीत विस्तार स्वरूपात सांगतो, तू लक्षपूर्वक ऐक. कुठल्याही स्त्री पुरुषाने श्रावण महिन्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या तामसिक पदार्थाचं सेवन करू नये. हे मुली, शिवलिंगावर चुकूनही केतकीचं फूल आणि तुळशीपत्र अर्पण करू नये. भगवान भोलेनाथांच्या फुले बघा पूजेमध्ये शंखांचा वापर करावा. शिवलिंगाला कधीही हळद, कुंकू, सिंदूर अर्पण करू नये. तू नेहमी पूर्ण भक्तिभावाने खऱ्या मनाने भगवान भोलेनाथांची पूजा अर्चना कर, ते नक्कीच तुझ्या सर्व इच्छा पूर्ण करतील. आता सुजाता अशाच प्रकारे भगवान भोलेनाथांची पूजा अर्चना करत असते, परंतु तिला कोणताही साक्षात्कार किंवा अनुभव येत नाही. त्यामुळे निराश होऊन ते एके दिवशी आत्महत्या करण्याचा विचार करत असते, कारण तिच्या आयुष्यामध्ये कोणत्याही प्रकारची सुधारणा तिला दिसत नव्हती. तेव्हा शिवमठाच्या बाजूला असणाऱ्या नदीजवळ ती जाते आणि भगवान भोलेनाथांचे स्मरण करत ती जलसमाधी घेते. परंतु त्याच वेळेला तिथे एक चमत्कार घडतो. ज्या प्रकारे सुजाता पाण्यात प्रवेश करते त्याच प्रकारे ती पाण्यातून बाहेर सुद्धा येते आणि जेव्हा ती डोळे उघडते तेव्हा तिच्यासमोर स्वतः भगवान शिव प्रगट झालेले दिसतात. म्हणजेच भगवान भोलेनाथ सुजाताच्या दीर्घ निष्ठेने आणि भक्तीने अत्यंत प्रसन्न होतात आणि सुजाताला साक्षात दर्शन देतात. भगवान भोलेनाथ यांना समोर उभे पाहून सुजाता त्यांना प्रणाम करू लागते. तेव्हा भगवान भोलेनाथ सुजाताला म्हणतात, हे पुत्री, तू खूपच श्रद्धेने आणि भक्तिभावनेने माझी आराधना केली आहेस आणि म्हणूनच मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे. बोल, तुझी काय काय इच्छा आहे? तेव्हा सुजाता म्हणते, हे प्रभू, कृपया मला सांगा, माझ्या कोणत्या दोषामुळे माझ्याकडे कामाचा वास आला, ज्यामुळे माझ्याकडून घोर पाप घडला आहे, ज्यामुळे माझ्या पतीला कुष्ठरोग झाला आहे. भगवान भोलेनाथ म्हणतात, हे पुत्री, आता तू एक लक्षपूर्वक ऐक. तुझ्याकडून न कळतपणे एक पाप घडला होता, ज्यामुळे तुझ्यामध्ये मायामोहाने प्रवेश केला होता. एके दिवशी श्रावण महिन्यामध्ये तामसिक पदार्थाचे सेवन करून तू तुझ्या नवऱ्यासोबत संबंध ठेवल्यानंतर आंघोळ न करताच शिवलिंगाला स्पर्श करत जल अर्पण केला होता. नवरा बायको जेव्हा संबंध ठेवतात तेव्हा त्यांचा शरीर अपवित्र होतो आणि अशा परिस्थितीत शिवलिंगाला कधीही स्पर्श करू नये. शिवलिंग हा माझाच अंश, माझाच अवतार आहे. तू अपवित्र स्वरूपात शिवलिंगाला जल अर्पण केला होतास, ज्यामुळे मी तुझ्या घराचं त्याग केलं आणि मायामोहाने तुझ्यामध्ये प्रवेश केला. त्याच मायामोहामुळे तुझ्यामध्ये आणि तुझ्या नवऱ्यामध्ये कामाचा प्रभाव वाढला आणि मासिक धर्माच्या वेळी तुझ्या नवऱ्याने तुझ्यासोबत संबंध ठेवल्यामुळे तुझ्या नवऱ्याला कुष्ठरोग झाला. तेव्हा सुजाता म्हणते, प्रभू, न कळतपणे माझ्याकडून हे खूप मोठं पाप घडलं आहे. आता या पापाचं प्रायश्चित्त काय आहे? तेव्हा भगवान भोलेनाथ म्हणतात, हे सुजाता, या पापाचं प्रायश्चित्त तू 1 वर्षापर्यंत ब्रह्मचर्य व्रताचं पालन करून आणि 16 सोमवारची व्रतसुद्धा केलेले आहेस, म्हणून तू या पापापासून मुक्त झालेली आहेस. सुजाता म्हणते, हे प्रभू, कृपया मला सांगा, कोणत्या अवस्थेमध्ये शिवलिंगाला जल अर्पण करू नये किंवा शिवलिंगाला जल अर्पण करण्याचा नियम कोणता आहे? तेव्हा भगवान भोलेनाथ म्हणतात, आता मी तुला शिवलिंगाला जल अर्पण करण्याचा नियम सांगत आहे, ते तू नियम लक्षपूर्वक ऐक. शिवलिंग एक अत्यंत पवित्र आहे. शिवलिंग मला अत्यंत प्रिय आहे आणि म्हणूनच शिवलिंगाची सात्विकता अखंडित राहायला हवी. शिवलिंगाला कधीही अपवित्र रूपाने स्पर्श करू नये. जी स्त्री मासिक धर्मामध्ये असते त्या स्त्रीने शिवलिंगाला कधीही स्पर्श करू नये. मासिक धर्माच्या वेळी स्त्रीच्या शरीरामध्ये ब्रह्महत्येचा पाप निवास करत असतो आणि म्हणूनच यावेळी अशा स्त्रीने शिवलिंगाला जल अर्पण करू नये. कुठल्याही स्त्री किंवा पुरुषाने संबंध प्रस्थापित केल्यानंतर शिवलिंगाला स्पर्श करू नये आणि जल सुद्धा अर्पण करू नये. संबंध ठेवल्यानंतर स्त्री आणि पुरुषाचे शरीर अपवित्र होत असते. अशा स्थितीत शिवलिंगाला स्पर्श केल्यामुळे दोष नक्कीच वाढत असतो आणि अशा स्त्री महापुरुषाला महापाप लागतो. ज्या स्त्रीने तिच्या नवऱ्याचा त्याग केला आहे, जी स्त्री विवाहानंतर नवऱ्याला सोडून परपुरुषासोबत राहत असेल, अशा स्त्रीने सुद्धा शिवलिंगाला जल अर्पण करू नये. शिवलिंगाची पूजा करण्याचा अधिकार फक्त पतिव्रता स्त्रियांना किंवा कुमारिका स्त्रियांना आहे. जी स्त्री पतिव्रता नसते अशा स्त्रीने शिवलिंगाची पूजा किंवा शिवलिंगाला जल अर्पण करू नये. हे सुजाता, आता मी तुला शिवलिंगाला जल अर्पण करण्याच्या संबंधात महत्त्वपूर्ण नियम सांगितले आहे. तेव्हा सुजाता म्हणते, हे प्रभू, माझा नवरा कुष्ठरोगामुळे पीडित आहे. <clears throat> कृपा करून तुम्ही माझ्या नवऱ्याला त्या रोगापासून मुक्त करा. तेव्हा भोलेनाथ म्हणतात, हे सुजाता, तू या शिवलिंगाची 1 वर्षापर्यंत पूजा केली आहेस आणि नित्य नियमाने तू या शिवलिंगाला बेलपत्र अर्पण केली आहेस. तू या शिवलिंगावरील बेलपत्र नेऊन तुझ्या नवऱ्याला खायला दे. तुझा नवरा कुष्ठरोगापासून आणि पापापासून मुक्त होईल. इतकं म्हणून भगवान भोलेनाथ अंतर्ध्यानात विलीन होतात. भगवान भोलेनाथांचं हे बोलणं ऐकून सुजाता अत्यंत आनंदित होते आणि ती भगवान भोलेनाथ यांना वारंवार प्रणाम करते, नमस्कार करते आणि त्यांचे आभार व्यक्त करते. त्यानंतर सुजाता शिवलिंगाला अर्पण केलेल्या बेलपत्राची काही पानं घरी घेऊन जाते आणि तिच्या नवऱ्याला खायला देते. शिवलिंगावर अर्पण केलेली बेलपत्राची पानं खाल्ल्यानंतर सुजाताचा नवरा पूर्णपणे बरा होतो आणि तो लगेचच सुजाताला मिठी मारतो. सुजाताची सासू जेव्हा हा चमत्कार पाहते तेव्हा तीसुद्धा खूपच आनंदी होते व त्यानंतर ते सर्वजण आनंदाने राहू लागतात. भगवान भोलेनाथ म्हणतात, हे पार्वती, म्हणूनच या अवस्थांमध्ये स्त्रियांनी कधीही शिवलिंगाला जल अर्पण करू नये, अन्यथा या गोष्टींचा अशुभ परिणाम भोगावे लागू शकतात. म्हणून ज्याप्रमाणे आपल्याला जी पूजा करायची, अर्चना करायची, उपासना करायची, ती नित्य नियमाने आणि मनाने संपूर्णपणे एकाग्र होऊन करता यायला पाहिजे. जय जय रघुवीर समर्थ.